नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट. देशाच्या राजकारणात भाजपला बसणार मोठा झटका. या पाच राज्यात भाजपचा दारुण पराभव. महाराष्ट्रासह इतर आजूबाजूच्या राज्यात सुद्धा भाजपचा भाजपा घालणार लोटांगण. भाजपने अनेक वर्षापासून जे राजकारण सुरू केलं आहे ते इतर विरोधी पक्षातील नेत्यांची ईडी सीबीआयद्वारे चौकशी करणे व जिथे भाजपची सत्ता आहे तिथे भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी भाजपा विरोधात असंतोषाचे वातावरण आहे. त्यातच आता पाच राज्याचा निकाल आणि त्याचा ओपिनियन पोल आलेला आहे. यामध्ये मध्य प्रदेशमध्ये दोनशे तीस जागांपैकी भाजप फक्त ऐंशी ते नव्वद जागा जिंकत आहे. तसेच तेलंगणाच्या काही भागामध्ये तर भाजपच्या अनेक आमदारांचा व त्या अगोदर झालेल्या निवडणुकामध्ये सुद्धा त्यांचं डिपॉझिट जप्त होणार अशीच बातमी सगळीकडे येत आहेत. तसेच महाराष्ट्रात सुद्धा असे समाज अनेक समाज भाजपाविरुद्ध नाराज असल्याने भाजपचे जे अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा येणार आहेत त्यापैकी दुहेरी आकडे सुद्धा भाजप गाठत नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता ज्या पाच राज्याच्या निवडणुका लोकसभेच्या अगोदर होणार आहेत त्यामध्ये भाजपा हद्दपार होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा लोकसभा आणि लोकसभेच्या अगोदर होणाऱ्या निवडणुकीतून हद्दपार होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.